माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. आम्ही दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत. व्यासपीठासमोर मोठ्या संख्येने बसलेल्या स्त्री शक्तीला देखील अभिमान अभिवादन करतो, त्यांना नमस्कार करतो. नागपूर हे अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचं शहर. आज इथं आम्ही पहिला कार्यक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे वाटप आम्ही केलं ते बालेवाडीला केलं. त्यावेळेस लाभार्थींची संख्या प्रथम टप्प्यामध्ये एक कोटी साठ लाख होती आणि वितरित रक्कम आम्ही तीन हजार दोनशे पंचवीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी वितरित केले. त्याच वेळेस मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं की तो कार्यक्रम तिकडे झाला, आता पुढचा कार्यक्रम आपण विदर्भामध्ये, राज्याच्या उपराजधानीमध्ये नागपूरमध्ये घ्यायचा. आणि आज लाभार्थींची संख्या बावन्न लाख अधिक झालेली आहे आणि वितरित रक्कम एक हजार पाचशे बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख. आता ज्यावेळेस आम्ही बटन दाबलं, माय माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. आम्ही दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत आपण. आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे आहोत. महायुती सरकार हे काम करणारं सरकार आहे.